बडनेरा शहरातील प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिक घाणीच्या साम्राज्याने त्रस्त झाले आहे. मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे ढिगारे जमा केल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना व शाळकरी विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी स्पष्ट केली. या त्रासाने बरुडा पाण्याच्या टाकीजवळ प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिक रस्त्यावर उतरले. नालीतील कचरा रस्त्यावर टाकल्याने नागरिकांचा संताप अनावर होऊन आपला रोष व्यक्त केला. निष्काळजीपणामुळे रस्त्यावर कचऱ्याचे ढिगारे पडून दुर्गंधी व अस्वच्छता पसरली आहे. या दरम्यान नागरिकांनी ठेकेदारांविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. संबंधित ठेकेदाराविरोधात तात्काळ कारवाई करून परिसर स्वच्छ करण्याची मागणी नागरिकांनी महानगरपालिकेकडे केली आहे.
यहाँ पानी की टाकी है और स्कूल के बच्चे आना जाना करते हैं। उन्होंने सारी दुनिया की कचरा हमारे यहाँ मेन रोड पर लाके जा रहे हैं। ये मेन रोड है ना ये। चलो भाई, तुम आप उधर डाल रहे थे रजा नगर वो साइड में, वो डालो ना उधर। बाकी जो यहाँ से स्कूल के बच्चे जा रहे हैं, सभी परिवार जा रहा, सारी दुनिया की गंदगी इसमें सब बास ही बास आ रही है। इसलिए हम इस विनती करते कि भाई ये यहाँ पे ये चीज़ मत करो ऐसी।
जातो. आम्हाला हा दुर्गंधीचा खूप सामना करावा लागतो आणि ह्या ही जे इथे घाणेरडेपणा आहे त्यामुळे सर्वांना त्रास होतो.
केव्हापासून आहे हा कचरा?
बरेच दिवसांपासून एक दोन दिवस आड कचरा राहते.
बरेच दिवसापासून राहतेच आहे ना एक दोन दिवसापासून.
नमस्कार, मी रहिवासी आहे, इथला आहे. कारण की येता जाता जाण्यामुळे कसं इथं खूप त्रास होतो, घाणेरडा वास होतो. हे महानगरपालिकेचे काय निष्काळजीपणा आहे इथे, कारण की या कचरा टाकायलाच नको, कारण की सार्वजनिक वस्ती राहते, लोक राहतात इथं, लहान मुलं शाळेत वगैरे जातात, त्यांना खूप त्रास होतो. आजार आजाराचा त्रास वाढत आहे, आजारी पडत आहे मुलं वगैरे, वास येतो त्यांना जाताना, नाकाला रुमाल बांधून जावं लागतं. आणि त्यांना म्हटलं ते इथं टाकू नका म्हणून, ते काही दिवस त्रास करा, कारण की इथं साहेब लोकांनी कोणी मुलं वगैरे इथून जात नाही ना, त्यामुळे त्यांना काही कळत नाही इथं काय असं काय कचऱ्याचं काय असतं, घाणीचा वास काय असते तो त्यांना समजायला पाहिजे. त्यांचं घर असतं, त्यांना समजलं असतं की इथे बा कसा दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतो आपल्याला, या कचऱ्याचा सामना करावा लागतो, येणं जाणं करा, रात्री रात्री रात्र आम्हाला जावं लागतं, इथं अंधार असतो, काय असतो रस्ता, कारण की पुरं कुत्रे वगैरे राहतात, ते रस्त्यावर कचरा आणतात याचावाला पुरा, त्यामुळे आम्हाला कसं ओरडवासात खूप त्रास होतो याचावाला. त्यामुळे असं विनंती आहे आम्हाला काय इथं कचरा टाकण्यात यावंच नाही. हे काय बारा महिन्यातून एक वेळा टाकता उचलतात, पण बारा महिने कसं मग प्रत्येक जण इथं कचरा आणून टाकतो, त्यामुळे आम्हाला त्रास होतो ना येण्या जाण्याला.